नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत सहाशे अडुसष्ट पदांसाठीची मेगा भरती जाहिरात. या जाहिरातीसाठीची जी परीक्षा आहे या परीक्षेचा तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. टी सी एसमार्फत ही परीक्षा घेण्यात येत असून पाहू शकता परीक्षेच्या तारखा या जाहीर करण्यात आल्या आहेत. यानुसार चेक केले जाऊ शकतात. नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पद भरती दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन परीक्षा या पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, सोळा जुलै दोन हजार पंचवीस, सतरा आणि अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहेत. याचे सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. पाहू शकता तारखा पंधरा जुलैपासून सुरू होत आहे. पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकवीस जुलै या दिवशी परीक्षा विविध सत्रांमध्ये ज्या विविध पदे आहेत त्यानुसार जाहीर करण्यात आली आहे. परीक्षेचं वेळापत्रक अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, हे परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुमच्या जे लॉग इन आहे त्या लॉग इन I डीवर उपलब्ध होईल. त्यासाठी सुद्धा लवकरच जे प्रसिद्धीपत्रक आहे, सूचनापत्रक हे जारी केले जाईल. त्याचबरोबर पाहू शकता भरती प्रक्रियेसंदर्भात कोणतीही अडचण समस्या असल्यास नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पद भरतीसाठी दोन हजार पंचवीससाठी हेल्पलाईन नंबर हा जारी करण्यात आला आहे. ह्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमचे जे शंका आहेत त्याचं निरसन करू शकता. पाहू शकता यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पद भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काही विचारणा करायची असल्यास सामान्य प्रशासन विभाग यांचा हेल्पलाईन नंबर या कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. अशा पद्धतीने जे तारखा आहेत नवी मुंबई महानगरपालिका जाहीर करण्यात आली आहेत. आणि त्याचबरोबर या अगोदरसुद्धा अपडेट देण्यात आली आहे की अतिरिक्त जे पोलीस कर्मचारी आहेत, सिक्युरिटी किंवा म्हणू शकता जी सहायता आहे ती मागवण्यात आली आहे. कडक अशा पद्धतीने जी सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा व्यवस्था करून ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची आयुक्तांनी या संदर्भातली महत्त्वाची अपडेट दिली होती. आता परीक्षेच्या तारखासुद्धा जाहीर करण्यात आली आहेत. खूपच कमी वेळ आता ज्या परीक्षा म्हणजे अर्ज केलेले जे उमेदवार आहेत सहाशे अडुसष्ट पदांसाठीचा, यांच्यासाठी खूपच कमी वेळ आता बाकी आहे. एक महिन्यापेक्षा कमी वेळ बाकी आहे त्यांना तयारी करण्यासाठी. तर या पद्धतीने आपण नवी मुंबई महानगरपालिकेची भरती परीक्षा जाहिरात जी आहे यासाठीची तारखा जाहीर करण्यात आली आहेत. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची लिंक लवकरच उपलब्ध होईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.